अन्याय झाला, जे दडपशाही करत होते, जे म्हणजे पैशाचा वापर, बळाचा वापर, सत्तेचा वापर, गैरवापर जे माझ्यावर, सर्व आमच्या कार्यकर्त्यांवर जे अमानुषपणे मारणं असेल का कुठल्याही पद्धतीचा अत्याचार करायचा असेल, जे काय करायचं होतं ते सर्व करून बघितलं त्यांनी. पण ईशान्य मुंबईची जनता, मुंबईची जनता आणि महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलंय, कुठल्याही दबावाखाली, कुठल्याही पैशाच्या आमिषाला का कुठल्याही भूलथापांना ह्यावेळी मतदार राजा बळी पडला नाही. त्यांनी जे करायचं तेच केलंय. खूप आमच्यावर अत्याचार झाले आणि खास करून ईशान्य मुंबईमध्ये आम्हाला, आमच्या लोकांना मारलं, आमच्या लोकांवरच केस टाकल्या, आमच्या जे प्रमुख लोक होते सर्वांना इलेक्शनमध्ये जेलमध्ये दाबून ठेवलं. वारंवार आमच्यावरच अन्याय करायचे. आम्ही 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 जायचो कंप्लेंट करायला, आम्ही पोलिसांना घेऊन जायचो, आम्ही इलेक्शन कमिशनला घेऊन जायचो आणि गुन्हे आमच्यावरच व्हायचे. आमच्याच लोकांना मारायचे आणि आमच्यावर गुन्हे दाखल करायचे. आणि जे काही म्हणजे मी इलेक्शन, हे पहिलं इलेक्शन नव्हतं माझं, मी अगोदर माझ्या वडिलांचं इलेक्शन बघितलं होतं, आईंचं बघितलं होतं, स्वतः मी चार पाच इलेक्शन लढलेलो आहे. मी अनेक इलेक्शन बघितले होते, पण असं इलेक्शन एवढं घाणेरडं प्रकार राजकारणात, अमानुषपणे आमच्या महिलांना मारलं, म्हणजे अमानुषपणे आमच्या लोकांना मारलं आणि त्यांना जेलमध्ये टाकलं. आम्ही न्याय मागायला गेलो, चार चार आमदार असून विरोधी पक्ष नेते आले तरी पण काही नाही, त्यांना पाहिजे तेच केलं. आणि वरतून दमदाटी जी चालू आहे ती चालूच आहे, इलेक्शनमध्ये पण, इलेक्शनच्या दिवशी पण. पण आता सत्याचा विजय झालेला आहे, पण आता बघितलेलं आहे काय झालेलं आहे.